नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र शंकर सुतार, निसर्ग माझा. मित्रांनो, आज रविवार आणि रविवार म्हटलं तर मी आरेच्या जंगलात असतो श्रमदान करण्यासाठी. तर मित्रांनो, मी आता दुर्गानगर भागात आहे. ही माझ्या पाठी तुम्हाला झाडं दिसतातच लावलेली. तर आता ही झाडं जी आहेत ही आता मोडून पडलेली झाडं आहेत. ह्याला आपण नव्याने जीवदान देण्याचा आपण प्रयत्न करतो आहे. ही जेवढी पण झाडं वाकलेली आहेत त्यांना आपण सरळ करतो आहे आणि व्यवस्थित त्याला बांधून हे करतो आहे, जेणेकरून आता पाऊस पण पडतो आहे आणि या पावसामध्ये ही झाडं वाढत जातील आणि सरळ वाढतील, कारण की ही झाडं जी आहेत ती पूर्णपणे अशी मोकळी पडलेली आहे. आणि मी पूर्णपणे तयारीत आलेलो आहे आणि घरातून टिफिन पण घेऊन आलो आहे, कारण खूप वेळ होणार आहे. इथे झाडं पण तेवढी आहेत आणि हा हे काम मी स्वतः करणार आहे. ही झा ही जी झाडं दिसतात आहेत ना, ही बघा कशी मोडून पडलेली आहेत, वाकडी झालेली आहे ही सगळी झाडं. आणि ही जी झाडं आहेत ती आपण पुन्हा नव्याने उभी करतोय. ही संपूर्ण झाडं ही दिसतात आहेत, वाकलेली आहेत. या सगळ्या झाडांना आपण उभं करतोय. तर मित्रांनो बघू शकता, ही जी झाडं आहे ती पूर्णपणे वाकडी झालेली आहेत. ह्याची जी ह्याच्या ज्या काट्या आहेत त्या पूर्णपणे उखडलेल्या आहेत, जमिनीतून ते बाहेर आलेले आहेत. तर आपण यांना एक स्टेबल करण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून ह्या झाडांना एक आधार मिळेल. माझी त्या लोकांना कळकळीची विनंती आहे, पावसाळा आला की बरीच लोक झाडं लावायला जातात आणि झाडं लावल्यानंतर त्या झाडांकडे दुर्लक्ष केलं जातं आणि मग झाडानंतर काय होतं, झाडांचं काय होतं, झाडं मोडली काय मेली काय काहीच फरक पडत नाही, त्याच्याकडे अक्षरशः दुर्लक्ष केलं जातं, कारण की एक त्यापुरती तेव तेवढ्यापुरतीचा इव्हेंट करून उपयोग नसतो. तुम्ही बघू शकता ही सगळी झाडं जी आहेत ती मोडून पडलेली आहेत आणि इथे कोणत्याही पद्धतीचं लक्ष दिलं गेलेलं नाही आहे. झाडं लावायचं आणि निघून जायचं. आता ही झाडं कोणी लावली आहेत, पण झाडं कोणी पण लावली असतील तरी माझ्या ते डोळ्यासमोर आहेत आणि त्याला जगवणं हे माझं कर्तव्य आहे, कारण की मी हे सगळं बघू नाही शकत. झाडं वाकलेली आहेत आणि त्याची पूर्णपणे नासधूस झालेली आहे. त्याच्यामुळे मी आज आजचा जो रविवार आहे तो मी दुर्गानगरला आहे आणि इथे मी श्रमदान करतोय. ही जेवढी पण माझ्या पाठीची जेवढी पण झाडं दिसते दिसतात आहेत त्या सगळ्यांना मी आता सरळ उभं करण्याचा प्रयत्न करतोय. माझ्यासोबत आता आदित्य आलाय मदतीला, त्याला तर मी फोन केला कारण आदित्य इथेच राहतो, तर तो आता मला मदतीला आलाय. तर आपण ही जेवढी पण झाडं जी वाकडी झालेली आहेत, ज्याच्या काट्या तुटलेल्या आहेत, त्यांना आपण सरळ करतोय. तर आदित्यची मदत मिळेल, तर ज्याच्यामुळे फटाफट हे काम होईल. आणि एक रिक्वेस्ट आहे सगळ्यांना की कुठेही झाडं लावताना प्लीज कृपया करून झाडांची काळजी घ्या. झाडांची काळजी घेता येत नसेल तर कृपया करून झाडं लावू नका. त्या एको एका दिवसाच्या चमकोगिरीमुळे अनेक झाडांचा जीव जातो.
आपला जसा माणसाचा जीव जातो तसा झाडांचाही जीव जातो. त्याच्यामुळे नर्सरीमधून जेव्हा झाडं जिवंत झाडं आणली जातात त्या त्या झाडांना जगवण्यासाठी मोठा प्रयत्न करा. झाडांना तीन वर्ष जगवावं लागतं, त्याच्यानंतर तुम्हाला कुठेतरी एक पॉझिटिव्ह सकारात्मक चित्र उभं राहिलेलं दिसतं. प्राण्यांना पक्ष्यांना त्यांचं घर मिळेल अशा संकल्पना तुम्ही करा. तर आता आम्ही ही झाडं जी आहेत मोडलेली, आता आम्ही काम सुरू करतोय. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र शंकर सुतार, निसर्ग माझा. मित्रांनो, एक जून या दिवशी इथे दुर्गानगर जो भाग आहे त्या दुर्गानगरच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात झाडं लावण्यात आली. झाडं लावल्यानंतर त्याचं नंतर काय झालं तर ही जी सगळी जी झाडं आहेत ती पूर्णपणे मोडून पडलेली आहेत. त्याचं कारण आहे इथे सोडलेल्या ज्या गायी आहेत. तर प्लीज कृपया करून वायकर साहेब आपण याकडे लक्ष द्या. इथे जे गायी सोडलेल्या आहेत त्यांच्यामुळे या झाडांना नुकसान होत आहे. तर ज्यांच्या गायी आहेत त्यांच्यावरती कारवाई करा. कारण आता आम्ही ही बघा, ही आम्ही आता इथे काट्या लावलेल्या आहेत. जेवढी पण झाडं होती, जेवढी पण मोडून पडलेली, त्या सगळ्या झाडांना आम्ही आता काट्या लावलेल्या आहेत. वाईट याच गोष्टीच वाटतं की बरीच लोक, बऱ्याच संस्था असतात, बरीच मंडळ असतात, लाखो करोडो रुपयाचं फंडिंग घेतात, पण ते फंडिंग घेऊनही ते प्रामाणिकपणे काम करत नाहीत. असो, झाडं लावतात, त्या दिवसापुरतीचं काम करतात, नंतर त्या झाडांकडे दुर्लक्ष होतं. झाडांची काळजी ही किमान तीन वर्ष तरी घेतली पाहिजे, तरच त्या गोष्टीला काहीतरी अर्थ आहे. आणि ज्या प ज्या ताकदीने मोठ्या संख्येने ही झाडं लावण्यात आलेली त्याच मोठ्या संख्येने या झाडांची काळजीही घ्या. एक सगळ्यांनी नका येऊ, पण त्यातल्या ज्या इव्हेंटमध्ये जी जी लोकं होती त्या त्या लोकांनी निदान येऊन तरी बघा या झाडांचं काय होत आहे. खूप सारी झाडं आहेत ती मोडकळी पडलेली, आता आम्ही ती सगळी झाडं जी आहेत ती पूर्णपणे उभी केलेली आहेत. एक महत्वाचं सांगतो, हा जो फंडिंग आहे जर माझ्यासारख्या मुलाला मिळाला ना, जंगल संवर्धन काय असतं, निसर्गासाठी काम काय असतं, प्राणी पक्ष्यांसाठी काम काय असतं हे मी दाखवून देईन. आज जे काम करतोय ते स्वतःच्या सॅलरीमधून करतोय. माझे मित्र मित्रमैत्रिणी आहेत ते मला थोडी मदत करतात, माझे फेसबुकचे मित्रमैत्रिणी आहेत ते मला मदत करतात, आणि त्यातून त्याच्यातून मी आरेच्या जंगलामध्ये खूप सारं काम करत असतो. तर असो, तर ही झाडं जी लावलेली आहेत त्याची कृपया करून आपण काळजी घ्यावी आणि ह्या ज्या गायी कोणाच्या आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी.
चांगल्या प्रकारची झाडं लावलेली आहेत, देशी झाडं लावलेली आहेत आणि देशी झाडं जगवणं खूप गरजेचं आहे. हे झाडांना बांधण्यासाठी मला आदित्यची मदत मिळाली. आदित्य पण एक त्याला पण निसर्गाची आवड आहे, तो पण कधी कधी येतो आणि आता त्याची मदत मिळाल्यामुळे आपण इथे ती झाडं जी आहेत ती ही सगळी वाकलेली झाडं होती, त्यांना आपण आता पुन्हा उभं करून ते बांधलेलं आहे. तर आदित्य जो आहे वेळात वेळ काढून आलेला आहे, तर त्याचे पण मनापासून आभार मानतो. तर तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही सुद्धा पर्यावरणासाठी या निसर्गासाठी योगदान द्या, या प्राणी पक्ष्यांना जगवण्यासाठी योगदान द्या. कारण की मी नेहमी म्हणत असतो की जल जमीन जंगल वाचेल, प्राणी पक्षी जगेल, तरच माणूस पुढचं सुंदर आयुष्य बघेल. कॅमेरामन सेल्फी सोबत शंकर सुतार, निसर्ग माझा. जय हिंद, जय महाराष्ट्र.